नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Kamble तुम्हा सर्वांचे Maitrey Commerce Academy या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतीय ज्ञान पद्धती व भारतीय व्यवसाय व्यवस्थापन I K S या विषयातील दुसरे प्रकरण भारतीय व्यवसाय मॉडेल या प्रकरणावर आधारित बहुपर्यायी प्रश्न. हा व्हिडिओ विशेषतः बी.कॉम भाग एक मधील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे, जे या विषयाची तयारी करत आहे. चला तर मग सुरू करूया काही महत्त्वाचे प्रश्न जे परीक्षेच्या दृष्टीने खूप उपयोगी ठरणार आहेत. प्रश्न क्रमांक एक, टाटा समूहाची सुरुवात डॅश मध्ये झाली. पर्याय आहेत अठराशे सहासष्ट, अठराशे अडुसष्ट, अठराशे सत्तर, अठराशे अठ्याहत्तर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, अठराशे अडुसष्ट. प्रश्न क्रमांक दोन, डॅश यांनी एकवीस हजार रुपयाच्या भांडवलावर टाटा समूहाची स्थापना केली. पर्याय आहेत रतन टाटा, दोराबजी टाटा, रामकृष्ण टाटा, जमशेदजी नसेरवानजी टाटा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, जमशेदजी नसेरवानजी टाटा. प्रश्न क्रमांक तीन, रतन टाटा यांनी जे आर डी कडून डॅश मध्ये सूत्र स्वीकारली. पर्याय आहेत एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एक्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णव. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, एकोणीसशे एक्याण्णव. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार सतरा पासून डॅश यांनी टाटा उद्योग समूहाच्या चेअरमन पदाची सूत्रे स्वीकारली आहेत. पर्याय आहेत रतन टाटा, दोराबजी टाटा, नटराजन चंद्रशेखरन, जमशेदजी नसेरवानजी टाटा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, नटराजन चंद्रशेखरन. प्रश्न क्रमांक पाच, टाटा समूहाचे मुख्यालय डॅश येथे आहे. पर्याय आहेत मुंबई, औरंगाबाद, पुणे, अहमदनगर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, मुंबई. अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत वारंवार विचारले जातात, त्यामुळे सर्व प्रश्न काळजीपूर्वक ऐका आणि उत्तरं लिहून ठेवा. प्रश्न क्रमांक सहा, बजाज समूहाची स्थापना डॅश मध्ये झाली. पर्याय आहेत एकोणीसशे सव्वीस, एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे छत्तीस, एकोणीसशे अडतीस. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, एकोणीसशे सव्वीस.
प्रश्न क्रमांक सात, डॅश यांनी बजाज समूहाची स्थापना केली. पर्याय आहेत श्री राहुल बजाज, श्री कमलनयन बजाज, श्री रामकृष्ण बजाज, श्री जमनालाल बजाज. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, श्री जमनालाल बजाज. प्रश्न क्रमांक आठ, रामकृष्ण बजाज यांनी श्री कमलनयन बजाज यांचेकडून डॅश मध्ये सूत्रे स्वीकारली. पर्याय आहेत एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी म्हणजेच ब, एकोणीसशे बहात्तर. प्रश्न क्रमांक नऊ, भारताच्या राष्ट्रपतींनी डॅश रोजी श्री राहुल बजाज यांना जीवन गौरवसाठी सी आय आय अध्यक्ष पुरस्कार प्रदान केला. पर्याय आहेत दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, दोन हजार सतरा. प्रश्न क्रमांक दहा, बजाज समूहाचे मुख्यालय डॅश येथे आहे. पर्याय आहेत मुंबई, औरंगाबाद, पुणे, अहमदनगर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, मुंबई. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लगेचच एक लाईक द्या. तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. नवीन शैक्षणिक व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण ज्ञान वाट वाटलं कीच वाढतं. प्रश्न क्रमांक अकरा, आदित्य बिर्ला समूहाची स्थापना डॅश मध्ये झाली. पर्याय आहेत अठराशे सत्तावन्न, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे सत्याहत्तर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, अठराशे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक बारा, डॅश यांनी आदित्य बिर्ला समूहाची स्थापना केली. पर्याय आहेत आदित्य बिर्ला, सेठ शिवनारायण बिर्ला, कुमार मंगलम बिर्ला, विक्रम बिर्ला. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, सेठ शिवनारायण बिर्ला. प्रश्न क्रमांक तेरा, कुमार मंगलम बिर्ला यांनी डॅश मध्ये बिर्ला समूहाचे नेतृत्व स्वीकारले. पर्याय आहेत एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, एकोणीसशे पंच्याण्णव.
प्रश्न क्रमांक चौदा, डॅश यांना सर्वोत्कृष्ट सीईओ म्हणून प्रसिद्धी मिळाली आहे. पर्याय आहेत आदित्य बिर्ला, सेठ शिवनारायण बिर्ला, कुमार मंगलम बिर्ला, विक्रम बिर्ला. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, कुमार मंगलम बिर्ला. प्रश्न क्रमांक पंधरा, दोन हजार वीस मध्ये आदित्य बिर्ला समूहाच्या वाढीच्या मार्गाने अंदाजे डॅश अब्जची उलाढाल झाली. पर्याय आहेत सव्वीस, छत्तीस, सेहेचाळीस की छप्पन्न. याचं योग्य उत्तर आहे क, सेहेचाळीस अब्जची उलाढाल झाली. प्रश्न क्रमांक सोळा, रिलायन्स कमर्शियल कॉर्पोरेशनचे कोऑपरेशनचे रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये रूपांतर डॅशमध्ये झाले. पर्याय आहेत एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे सत्याहत्तर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, एकोणीसशे त्र्याहत्तर. प्रश्न क्रमांक सतरा, डॅश हे रिलायन्स इंडस्ट्रीजचे प्रमुख आहेत. पर्याय आहेत अनंत अंबानी, आकाश अंबानी, धीरूभाई अंबानी की मुकेश अंबानी. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, मुकेश अंबानी. प्रश्न क्रमांक अठरा, कंपनीच्या सहा पॉईंट चव्वेचाळीस अब्ज समभागांपैकी अंदाजे डॅश टक्के शेअर्स अंबानी कुटुंबाकडे आहेत. पर्याय आहेत एकोणपन्नास, एकावन्न, अठ्ठेचाळीस की पंचेचाळीस. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, एकोणपन्नास. प्रश्न क्रमांक एकोणीस, रिलायन्स इंडस्ट्रीची डॅश ट्रिलियन भारतीय रुपये उलाढाल झाली. पर्याय आहेत नऊ पॉईंट सात, नऊ पॉईंट शून्य, आठ पॉईंट तेहतीस, आठ पॉईंट सात. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, नऊ पॉईंट सात ट्रिलियन भारतीय रुपये. प्रश्न क्रमांक वीस, डॅश रोजी आनंद गुजरात येथे अमूलची स्थापना झाली. पर्याय आहेत चौदा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, चौदा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, चौदा डिसेंबर एकोणीसशे पन्नास, चौदा डिसेंबर एकोणीसशे बावन्न. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, चौदा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. प्रश्न क्रमांक एकवीस, अमूल प्रामुख्याने डॅश समुदाय म्हणून कार्य करते. पर्याय आहेत एकल समुदाय, सहकारी, भागीदारी की विश्वस्त. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, सहकारी समुदाय म्हणून कार्य करते. प्रश्न क्रमांक बावीस, आंतरराष्ट्रीय स्तरावर डॅशहून अधिक देशांमधील व्यापारी आणि वितरकांशी झालेल्या करारांमुळे अमूलची जागतिक सहभाग वाढला आहे. याचे पर्याय आहेत अठ्ठ्याऐंशी, साठ, पासष्ट, सत्तर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, साठ हून अधिक देशांमधील व्यापारी आणि वितरकांशी करार झालेला आहे. पर्याय क्रमांक ब साठ हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतात एकोणीसशे पन्नासच्या दशकात डॅशची दूध पावडर लोकप्रिय होती. पर्याय आहेत नेस्ले, अमूल, चितळे, गोकुळ. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ नेस्ले. प्रश्न क्रमांक चोवीस, अमूलची उलाढाल डॅश कोटी रुपये झाली. पर्याय आहेत तेरा हजार आठशे ऐंशी कोटी रुपये, चौदा हजार आठशे ऐंशी कोटी रुपये, पंधरा हजार आठशे ऐंशी कोटी रुपये की बारा हजार आठशे ऐंशी कोटी रुपये. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड बारा हजार आठशे ऐंशी कोटी रुपये इतकी अमूलची उलाढाल झाली. मित्रांनो, एमसीक्यू तर आपण आता बघितलेच, बहुपर्यायी प्रश्न, पण त्याचसोबत परीक्षेला चूक की बरोबर सुद्धा येऊ शकतं, म्हणजेच ट्रू ऑर फॉल्स. सो काही ट्रू ऑर फॉल्सशी संबंधित प्रश्न सुद्धा आपण बघूया. प्रश्न क्रमांक एक, अमूल ही कैरा जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड म्हणून उदयास आली. उत्तर आहे बरोबर. अमूलच्या यशाचे श्रेय प्रामुख्याने डी वर्गीस कुरियन यांना दिले जाते. ही सुद्धा बरोबर स्टेटमेंट आहे. रिलायन्स इंडस्ट्री ही फोर्ब्सच्या ग्लोबल दोन हजार यादीत सर्वोच्च रँकिंग असलेली भारतीय कंपनी आहे. उत्तर आहे बरोबर. रिलायन्स इंडस्ट्रीज पेट्रोलियम, तेल आणि वायू यासारख्या क्षेत्रात आघाडीवर नाही. उत्तर आहे चूक. पेट्रोलियम, तेल आणि वायूमध्ये रिलायन्स इंडस्ट्री आघाडीवर आहे. प्रश्न क्रमांक पाच, बिर्ला समूह हा त्याच्या अनेक व्यवसायामध्ये अनुलंब एकत्रीकरणाच्या धोरणाचा अवलंब करतो. उत्तर आहे बरोबर. प्रश्न क्रमांक सहा, आदित्य बिर्ला समूहाने फॉर्च्यून पाचशे यादीत एक प्रतिष्ठित स्थान मिळवले आहे. उत्तर आहे बरोबर. प्रश्न क्रमांक सात, दर्जेदार उत्पादने आणि सेवांच्या वितरणाच्या मार्गाने बजाज ब्रँडला मजबूत इक्विटी आणि ग्राहकांचा विश-, विश्वास मिळवून दिलेला नाही. उत्तर आहे चूक, मिळवून दिलेला आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक आठवड्यात नवे शैक्षणिक व्हिडिओ घेऊन आम्ही येत आहोत, त्यामुळे स्टे कनेक्टेड. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत keep learning, keep growing. Thank you.